बघू शकता मित्रांनो, इथं बोरची गाडी पण चालली आहे वापस आणि इथं सर्वदूर पाऊस झालेला आहे. पिक शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप नुकसान झालेलं आहे. इथं आज हरभरा असेल किंवा सर सर्व शेतीमाल खूप नुकसान झालं शेतकऱ्यांचं. पुन्हा सांगतोय, गाव वैरागड, पोस्ट माळेवाडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस सहाच्या पाच पंचवीस म्हणजे पावणे सहाच्या दरम्यान हा पाऊस झालेला आहे. बघू शकता मित्रांनो, इथं खूप पाऊस झालेला आहे. सर्वदूर पाऊस झालेला आहे आणि खूप शेतमालाची नासाडी झाली आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज वैरागड, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथं वाहतुनी पाऊस झालेला आहे. बघू शकता तुम्ही, पंजाब ढग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज तीन एप्रिल दोन हजार पंचवीस बघू शकता. आता वेळ होते संध्याकाळी सहा वाजून एक मिनिट झालंय आणि तुम्ही बघू शकता इथं सर्वदूर पाऊस होत आहे.
शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे. कांदे असेल, मका असेल, गहू असेल, हरभरा असेल. वादळी वारे, विजाचा कडकडाट असं बघू शकता. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघू शकता.